Airoli Varta, आरसा समाजाचा.
शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक बेचाळीस घणसोली या शाळेच्या प्रांगणात वार्षिक स्नेह संमेलन व बक्षीस वितरण सोहळा दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडला. सायंकाळच्या वेळेस रंगलेल्या या कार्यक्रमात बालवाडी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी भारतातील वैविध्यपूर्ण संस्कृतीतील विविध बहारदार गीतांच्या माध्यमातून उत्साहाने सादरीकरण केले. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विविध राज्यांची संस्कृती प्रतिबिंबित झाली होती. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक घनश्याम मढवी व समाजसेविका ललिता मढवी उपस्थित होते. त्यांनी या शाळेच्या कार्यक्रमाला स्टेज, लाइटिंग, बॅनर इत्यादी गोष्टींकरिता सहकार्य केले. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेस हार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. घनश्याम मढवी व शाळेच्या मुख्याध्यापक यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात केली. व्यासपीठावर इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीतील शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गुणगौरव करण्यात आला. तसेच माजी नगरसेवक घनश्याम मढवी यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी माजी नगरसेवक घनश्याम मढवी, समाजसेविका ललिता मढवी, शिक्षण विस्तार अधिकारी खुशाल चौधरी, केंद्र समन्वयक व शाळेचे मुख्याध्यापक संजय मोरे, सकाळ सत्र प्रमुख उल्हास पुरव, दुपार सत्र प्रमुख संध्या पाटील, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व शाळेतील विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नितीन भरसट व मेघा कोंपले यांनी खुमासदार सूत्रसंचालन केले. प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक प्रदीप माळी व त्यांच्या टीमने सर्व गीतांचे सुंदर नृत्य दिग्दर्शन केले. यावेळी शाळेच्या मुलांनी विविध प्रकारचे डान्स सादर केले. त्यात बालवाडी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी भक्तिगीते ते वेस्टर्न डान्स, गोंधळ, पॉप स्टाईल, भावगीत व इतर डान्स सादर करून नागरिकांची मने जिंकली. जवळपास सहाशे मुलांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी पालक वर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष कदम सर यांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक बेचाळीस घणसोली या गावामध्ये या ठिकाणी हा वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. शाळा म्हटलं तर मुलांमध्ये विविध कलागुण असतात आणि त्या विविध कलागुणांना एक प्लॅटफॉर्म असणं गरजेचं आहे आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या ठिकाणी जी शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचे सर्व कर्मचारी, त्यांचे सर्व सहकारी यांनी जे काही सहकार्याची भावना दाखवली त्या सहकार्याच्या भावनेमधूनच या ठिकाणी हा भव्य आणि दिव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला, ज्याच्यामध्ये कमीत कमी सहाशेच्या वर मुलांनी सहभाग नोंदवला. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मुलांचा सहभाग नोंदवणे, तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये पालकांचा देखील या ठिकाणी सहभाग आणि हे सर्व व्यवस्थितपणे आपल्या सर्व व्हॉलेंटियर्सच्या माध्यमातून हाताळणं हे फार मोठं जिकरीचं काम असतं. कारण आताचा सध्याचा जो काही जमाना आहे हा अतिशय जी काय म्हणजे आपलं लाईफ आहे हे एकदम स्ट्रगल आहे आणि कुठल्याही घटना गोष्टी घडत असतात आणि या घडणाऱ्या गोष्टीमध्ये एवढ्या मोठ्या जमलेल्या आपल्या गर्दीवर पालक, विद्यार्थी आणि सर्व जे काही परिसरातील जनता यांच्या सर्वांवर नियंत्रण ठेवून हे काम करणं हे फार मोठं जिकरीचं आणि कष्टाचं काम असतं. पण त्यातल्या त्यात एवढे मोठे सर्व शिक्षक त्यांचं कार्यक्रमावर लक्ष न देता जे काही परिसरामध्ये जी परिस्थिती आहे आजूबाजूची कशी व्यवस्थित हाताळता येईल याच्यासाठी हे सर्व आपलं कर्मचारी आणि आपले सर्व शिक्षक काम करत असतात आणि त्याच्याचमुळे हा कार्यक्रम यशस्वी होतो. या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की ह्या कार्यक्रमाच्या रूपाने ह्या प्लॅटफॉर्मवरून, या स्टेजवरून अशी काही मुलं चमको का जी आपलं ह्या शाळेचं नाव, ह्या गावाचं नाव आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं ना नाव साता समुद्रापलीकडे नेवो. कारण प्लॅटफॉर्म मिळाला तरच ते आपल्या कलागुणांना वाव देऊ शकतात, आपलं कलागुण त्या ठिकाणी प्रदर्शित करू शकतात. आपल्या सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आणि संपूर्ण सर्वांच्या सहकार्यातून हा भव्य आणि दिव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि त्याला सर्वांचं सहकार्य लाभलं. त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि यापुढे देखील अशा प्रकारचं जे सामाजिक बांधिलकी म्हणून जे काम लागेल ते करण्यास आम्ही मढवी फॅमिली कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
छान. शाळा क्रमांक बेचाळीस ही तर माझीच शाळा आहे, मीही या शाळेतनं गेलेली आहे. पण पूर्वीपेक्षा आत्ता जे सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्याला आम्ही पाठबळ ह्यासाठी देतो की इथूनच मुलं ही कच्च्या मातीचा घडा असतो आणि त्यांना आकार दिल्यानंतर त्यामध्ये मूर्ती, घडे आणि कसे शिल्प तयार होतील हे त्या कुंभारालाच माहिती असतं. तसेच हे जे या शाळेतले जे शिक्षक आणि विद्यार्थी यांचं असं नातं जुळलेलं आहे की आई वडिला आई मुलांप्रमाणे अशा प्रकारे शिकवत आहेत की आज शाळा क्रमांक बेचाळीस ही सगळ्या शाळेत शाळांमध्ये ही शाळा खूप झळकलेली आहे नवी मुंबईमध्ये. आणि मला असं प्रोत्साहन दिल्यानंतर मुलं पुढेच जाणार आहेत, कारण मुलांना एक प्लॅटफॉर्म हवा असतो. आता सांस्कृतिक कार्यक्रम करताना त्यांचा उत्साह एवढा असतो की असं मला वाटतं की मराठी शाळेमध्ये मुलं इतक्या याच्याने भरलेले आहेत की फक्त त्यांचे कलागुण बाहेर काढण्यासाठी स्टेज हवा आणि परफॉर्मन्ससाठी त्यांना कलागुणांना वाव देण्यासाठी चांगले शिक्षक इथे उपलब्ध आहेत. म्हणून अशा प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आज सहाशे मुलांचा सहभाग झाला आणि त्याचबरोबर पालकांची उपस्थितीही तितकीच खूप प्रमाणामध्ये होती. अक्षरशः इथे बसायला जागा नव्हती, उभे राहून सगळे पा पालक पाहत होते आणि इतका आनंद वाटतो की आज प्लॅटफॉर्म उपलब्ध असल्यामुळे मुलं इतक्या छान प्रकारे परफॉर्मन्स करतात की इतर आपण शाळेच्या तुलनेमध्ये तुलना करतो की जसं बाहेर कॉन्व्हेंट शाळा आहेत, इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत, मग तिथे स्टेज उपलब्ध असतात, तसे शिकवले जातात. तर मी म्हणेन की आमची शाळा क्रमांक बेचाळीस घणसोलीची शाळा इतकी सुंदर आणि शिक्षक इतके खूप प्रमाणामध्ये मेहनत घेतात आणि मुलांना जसा खड्याला पैलू पाडल्यानंतर जो सोन्यामध्ये एक ज्वेलरीप्रमाणे एखाद्याच्या बाईच्या गळ्यात हार सुशोभित होतो, तसा आमच्या घणसोली गावाची शाळा क्रमांक बेचाळीस आहे आणि त्यांना प्रोत्साहन आणि पुढे नेण्यासाठी आम्ही साहेब आणि आम्ही आम्ही दोघंही कटिबद्ध आहोत. आम्ही नेहमी प्रोत्साहन देऊ आणि अशाच पुढे कार्यक्रमांना आमचा नेहमी सहभाग असेल याच शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे हंसिका देवेंद्र पाटील. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकत आहे. मी घनसोलीमध्ये राहत आहे, नवी मुंबई या ठिकाणी. आज आमच्या शाळेमध्ये डान्स स्नेहा समारोह असणार आहे. त्यामध्ये सातवी या या इयत्ताचे सर्व विद्यार्थिनी आम्ही शैतान या डान्सचा हा डान्स करणार आहे हा डान्स करणार आहे. त्यात आम्ही खूप उत्सव उत्सव उत्साहाने हा डान्स करत आहे. आम्ही एकूण साठ दिवस ही प्रॅक्टिस केली आहे या डान्साची. आम्हाला खूप आनंद होत आहे की डान्स आम्ही करत करतोय, काही वेगळं करतोय. ते मेकअप वगैरे तर आम्ही हमेशाच करतो, पण यावेळी आम्ही काहीतरी वेगळं करतोय ह्याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्हाला काहीतरी वेगळं करण्याची आणि काहीतरी नवीन सुरुवात करण्याची आमच्या शिक्षकांनी आम्हाला प्रगती क- अ, आमची प्रगती पुढे साधण्यासाठी आम्हाला मदत केलेली आहे.
नमस्कार, माझे नाव आनंद संजय मोरे आहे. मी घणसोलीमध्ये राहतो, अर्जुनवाडीमध्ये. मला आता दोन स दोन शब्द संपर्क करायचे, तुम्ही शांततेने ऐकावे. मी आज डान्स केला, तो तुम्हाला आवडले असेल का? माझ्या डान्सचे नाव नैनादा कसं आहे. शिक्षक लोकांना माझा शिक्षक लोकांना माझा नमस्कार.
मी शाळा क्रमांक बेचाळीस घणसोली मधील शिक्षिका सौ समीक्षा लोट आपणास सांगू इच्छिते की दरवर्षी आमच्या घणसोली शाळेमध्ये असे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम होतच असतात आणि या कार्यक्रमाला आमच्या घनसोलीतले माजी नगरसेवक सन्माननीय श्री घनश्याम मढवी साहेबांचं नेहमीच आम्हाला सहकार्य लाभतं. तसेच आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री खुशाल चौधरी सर आणि आता विद्यमान मुख्याध्यापक श्री संजय मोरे सर यांचं देखील आम्हाला मोलाचं सहकार्य लाभतं. आमच्या शाळेमध्ये फक्त विविध गुणदर्शन नाही तर विद- गुणवत्ताधारक विद्यार्थी सुद्धा आम्ही तयार केलेले आहे. आमच्या शाळेचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात शिष्यवृत्तीसाठी गाजत आहे आणि मी मला सार्थ अभिमान वाटतो का दरवर्षी आमच्या शाळेचा पट एक हजारने वाढत आहे. आमच्या शाळेचा स्टाफ जवळजवळ शंभर एवढा असून देखील आमच्या शाळेची गुणवत्ता वर्षानुवर्ष वाढत आहे आणि हे सर्व फलित आमच्या शाळेतले सर्व शिक्षक, सर्व सफाई कर्मचारी, सर्व बालवाडी शिक्षक आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक या यांचेच आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो की मी अशा शाळेमध्ये काम करत आहे. शिष्यवृत्ती असू देत किंवा एन एम एस ची परीक्षा असू देत किंवा मंथनची परीक्षा असू देत किंवा ॲमेझॉनचं क्वीज असू दे, आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना कायम पारितोषिक मिळालेलं आहे. आणि याचं सर्व श्रेय आमच्या शाळेमध्ये शिकवणारे सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक, आमचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांना मी देऊ इच्छिते, कारण पालकांच्या सहकार्याशिवाय सुद्धा या गोष्टी शक्य होत नाही. आमची महाराष्ट्रातली एकमेव शाळा अशी असेल का जी तीनशे पासष्ट दिवस सुरू असते. आमच्या शाळेतले शिक्षक हे नेहमीच विद्यादान करण्यासाठी, म्हणजे हे जे मोलाचं काम आहे हे करण्यासाठी सदैव तयार असतात. कधीही कोणत्याही प्रकारची सुट्टी ते भोगत नाहीत. दिवाळी येऊ दे किंवा उन्हाळी सुट्टी येऊ दे, आमच्या शाळेचं नेहमी नियोजन तयार असतं आणि शिक्षक हसतमुखाने विद्यार्थ्यांना शिकवतात. आणि त्याचंच फलित म्हणजे आज आमच्या बेचाळीस घनसोलीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे आणि हे आम्ही सर्वजण अभिमानाने सांगतो.
सांस्कृतिक कार्यक्रम हा नवी मुंबई महापालिका बऱ्याच वर्षापासून घेते, परंतु त्या शाळे शाळा पातळीवरच कार्यक्रम असतो. सव्वीस जानेवारीला बऱ्याच वेळा हा कार्यक्रम होतो, कारण का या कार्यक्रमाला जो काही खर्च असतो तो खर्च शाळांना न परवडणारा असतो, त्याच्यामुळे सव्वीस जानेवारीच्या वेळेस हा कार्यक्रम घेतला जातो. परंतु आपल्या घणसोलीमध्ये बऱ्याच वर्षापासून आपले लाडके नगरसेवक सन्माननीय घनश्याम मढवी साहेब आणि त्यांच्या धर्मपत्नी ह्या आम्हाला कायम सहकार्य करत आलेल्या आहेत. आज एवढा आवाढव्य का जो स्टेजचा मोठा कार्यक्रम जो घेतला त्यांनी स्टेजवरती, तर स्टेजचं पूर्ण सहकार्य आणि बॅनर असू द्या, बैठक व्यवस्था असू द्या किंवा ज्या काही गोष्टी लागतील त्या आम्हाला सातत्याने ते पुरवत असतात आणि त्यांच्यामुळेच आम्ही हा एवढा भव्यदिव्य कार्यक्रम घेत असतोय. आता गेली सात आठ वर्षापासून हा कार्यक्रम मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेत आहे आणि तो यशस्वीरित्या ते पार पडतोय. आणि आमचे सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी आणि पालक यांचं सगळ्यांचंच सहकार्य आमचं असतंच कायम. त्याचबरोबर ह्या कार्यक्रमासाठी जे जे लागतंय आम्हाला ते प्रत्येक वेळेला मढवी साहेबांना फक्त आम्ही फोन केला, साहेब आम्हाला असं पाहिजे, तर ते लगेच तयार असतात. कारण का त्यांचं कायम आमच्याकडे सह शाळेच्या जवळ ते राहत आहेत, पण शाळा जी शाळाही बघतायत आणि शाळेकडे त्यांचं कायम आमच्याकडे लक्ष असतं, त्यामुळे हे आम्हाला सगळं शक्य झालेलं आहे.